मीना आणि रमेश यांच्या संसारात गेल्या तीन महिन्यांपासून अबोला होता. त्यांच्या नात्यातील विसंवाद प्रत्येक श्वासागणिक वाढत होता. घराला वेढणारी शांतता काळजाला बोचणारी होती. पण एका पावसाळी रात्री एक अनपेक्षित वळण आलं, ज्यामुळे त्यांचं आयुष्य कायमच बदलून जाणार होतं. एक अस्म रहस्य दडलं होतं, जे त्यांच्या नात्यातील शांततेला कायमच सुरुंग लावणार होतं. आभाळ भरून आलं होतं आणि वातावरणही तसंच गढूळ होतं. मीना तिच्या दीर सुरेश सोबत शेतात गेली होती. आभाळ आधीपासूनच ढगांनी भरलेलं होतं, पण दोघांनी लक्ष दिलं नव्हतं. अचानक आकाश फाटल्यासारखं झालं आणि जोरदार पाऊस कोसळायला लागला. विजा चमकत होत्या, ढगांचा गडगडाट कानठळ्या बसवणारा होता. मीना वहिनी, चला लवकर या झोपडीत थांबूया, सुरेश घाईघाईने म्हणाला. त्याच्या आवाजातली हडबड मीनाला नेहमीपेक्षा वेगळी वाटली. जणू तो फक्त पावसापासून वाचवण्याची नाही, तर अजून काहीतरी आतल्या आत दडपून ठेवलेली भावना लपवण्याचा प्रयत्न करत होता. दोघंही धावत धावत एका जुन्या मोडकळीस आलेल्या झोपडीत शिरले. झोपडीच्या कडेकडेने पावसाचं पाणी ओघळत होतं. आत अंधारलेलं, ओलसर गंध भरून राहिलेला. बाहेर पाऊस धोधो कोसळत होता. विजांचा आवाज जणू हृदयाला धडकी भरवत होता. मीना पूर्णपणे भिजून गेली होती. तिच्या अंगावरची साडी अंगाला चिकटली होती. केस पाण्याने गच्च ओले झाले होते. थंडीने तिचं अंग कुडकुडत होतं, ओठ थरथरत होते. ती गडबडीत हातांनी साडी घट्ट आवरू लागली. सुरेशने तिच्याकडे पाहिलं. त्या अंधारट्या उजेडात त्याच्या डोळ्यात एक वेगळंच तेज चमकत होतं. तो क्षणभर काही बोलू शकला नाही. फक्त मीनाच्या थरथरत्या ओठांवर आणि भिजलेल्या चेहऱ्यावर नजर खिळवून बसला. वहिनी, तुम्हाला खूप थंडी वाजते वाटतंय. त्याचा आवाज मंद पण भावनांनी ओथंबलेला होता. तो पटकन झोपडीच्या कोप्याकडे वळला आणि तिथून एक जुनी जाडसर गोधरी काढून आणली. ही घ्या, अंगाभोवती लपेटा. मीनाने ती गोधरी घेतली, अंगाभोवती घट्ट आवळली. पण तिच्या हाडापर्यंत शिरलेल्या थंडीने काही दया दाखवली नाही. तिच्या अंगावरचे रोमांच थांबत नव्हते. सुरेश तिला तसं थरथरताना बघत होता. त्याच्या मनात एक अदृश्य संघर्ष सुरू होता. एकीकडे वहिनी म्हणून आदर, दुसरीकडे तिच्या जवळ जाण्याची अनावर ओढ. वहिनी, तुम्हाला अजून थंडी वाजते ना? त्याने हळूच विचारलं. मीना काही बोलली नाही. फक्त गोधरी अधिक घट्ट गुंडाळत हलकंसं मान डोलावली. सुरेश काही पावलं पुढे सरकला. गोधरीवर त्याचा हात अलगद ठेवत म्हणाला, जर हरकत नसेल तर मी जवळ बसलो तर कदाचित थोडं बरं वाटेल तुम्हाला. त्याच्या आवाजातली काळजी खरी होती, पण त्याचवेळी त्या शब्दांत एक न सांगता येणारी आसक्तीही दडलेली होती. मीना क्षणभर थिजून गेली. तिच्या मनात संकोच, भीती, पण त्याचबरोबर एक अज्ञात धडधडही उमटली. बाहेरच्या वादळाचा गडगडाट आणि आतल्या हृदयाची धडधड आता जणू एकत्र मिसळून गेली होती. मीना हलकेच मान डोलावून पुन्हा गोधडी अंगावर घट्ट आवळून बसली होती. बाहेरचा पाऊस झपाझप कोसळत होता, विजा चमकत होत्या. त्या उजेडात सुरेशचा चेहरा अधूनमधून चमकून जात होता. त्याच्या डोळ्यांतली तळमळ मीनाला दिसत होती, पण ती काही बोलत नव्हती. सुरेश तिच्या जवळ बसला. गोधडीचा एक कोपरा त्याने स्वतःच्या अंगावर घेतला. त्यांच्या खांद्याला खांदा लागला. मीनाच्या अंगावरून आलेली उष्णता त्याला जाणवत होती. तो क्षणभर डोळे मिटून बसला, जणू त्या स्पर्शात त्याला एखादं सुख सापडलं होतं. मीना थोडी दचकल्यासारखी त्याच्याकडे वळली. सुरेश, तू का एवढा जवळ बसलास? ती हलक्या थरथरत्या आवाजात विचारली. सुरेशने तिच्या डोळ्यात पाहिलं. वहिनी, मी काय करू? तुम्हाला असं थरथरताना पाहवत नाही. मन म्हणतं तुम्हाला आधार द्यावा. मीनाच्या छातीत धडधड वाढली. तिला वाटलं, हे शब्द केवळ काळजीचे नाहीत, त्यामागे काहीतरी अधिक खोल भावना आहे. पण ती स्वतःही आता काहीतरी वेगळं अनुभवत होती. तिच्या मनात अपराधीपणाही होता आणि त्याचवेळी एका उबदार ओढीचं आकर्षणही होतं. सुरेशचा हात नकळत गोधरीवरून तिच्या हातावर सरकला. मीनाचं श्वासोच्छ्वास क्षणभर थांबलं. सुरेश, ती कुजबुजली, पण तिच्या आवाजात रोखण्यापेक्षा एक असहाय्यता होती. वहिनी, तो हळूवार म्हणाला, मी कधीच असं काही बोललो नाही, पण तुमच्या सोबत असताना मला असं वाटतं की जग थांबावं. बाहेर गडगडाट झाला. विजेच्या प्रकाशात दोघांचे चेहरे उजळले. मीनाच्या डोळ्यात एक गोंधळ होता, थांबवावं का, की या भावना वाहू द्याव्यात? सुरेश तिच्याकडे आणखी झुकला. त्याच्या उष्ण श्वासाचा स्पर्श तिच्या गालावर जाणवला. मीना शहारली. नको, असं करू नकोस, ती पुटपुटली. पण तिच्या डोळ्यात नकारापेक्षा एक थरथरणारी आस होती. त्याने हलक्या आवाजात विचारलं, मग का थांबवतेस स्वतःला? माझ्या डोळ्यात बघा वहिनी. सांगा, तुम्हालाही काही जाणवत नाही का? मीना काही उत्तर देऊ शकली नाही. तिचे डोळे नकळत त्याच्या डोळ्यात गुंतले.
त्यातलं आकर्षण, ओढ, तळमळ तिला थरारून टाकत होती. क्षणभर दोघं एकमेकांच्या श्वासाच्या अंतरावर आले. पावसाचा आवाज आता जणू लांबवरचा झाला होता. त्यांच्या धडधडत्या हृदयाचा ठोका एकमेकांना ऐकू येत होता. मीना थरथरत्या हाताने गोधडी अधिक घट्ट केली, पण त्याचवेळी तिचा दुसरा हात नकळत सुरेशच्या हातात सरकला. तो स्पर्श झाल्याक्षणी दोघांच्या शरीरातून एक अज्ञात शिरशिरी पसरली. सुरेश हळुवार तिच्या गालाला स्पर्श करू लागला. वहिनी, त्याचा आवाज तुटत होता. मीना डोळे मिटून बसली. तिच्या ओठांवर एक थरथरती हसू उमटलं, पण त्याचबरोबर तिच्या श्वासात अनावर ओढही होती. दोघं आता इतके जवळ आले होते की पावसाच्या गंधातही त्यांना एकमेकांचा सुगंध जाणवत होता. बाहेर वादळ कोसळत होतं, पण झोपडीच्या आत एक वेगळंच वादळ उठलं होतं, भावनांचं, ओढीचं आणि न थांबवता येणाऱ्या आकर्षणाचं. सुरेश तिच्या जवळ आला. त्याच्या नजरेत एक अनामिक ओढ होती. वहिनी, मला वाटतं तुम्हाला अजून काहीतरी होईन. एक काम करूया. त्याचे शब्द मीनाच्या काळजात धस्स झाले. काय होणार याची तिला कल्पना येईना. सुरेशने क्षणाचाही विलंब न लावता जवळच्या लाकडांच्या ढिगायातून काही सुकी लाकडे गोळा केली आणि आग पेटवली. आगीच्या उष्णतेने मीनाला थोडं बरं वाटलं, पण तिच्या मनात अजूनही एक विचित्र अस्वस्थता होती. सुरेश, खूप धन्यवाद. खरंच मला खूप बरं वाटतंय आता, मीना म्हणाली, पण तिच्या आवाजात अजूनही कंप होता. मीना हलकेच मान डोलावून पुन्हा गोधडी अंगावर घट्ट आवळून बसली होती. बाहेरचा पाऊस झपाझप कोसळत होता, विजा चमकत होत्या. त्या उजेडात सुरेशचा चेहरा अधूनमधून चमकून जात होता. त्याच्या डोळ्यांतली तळमळ मीनाला दिसत होती, पण ती काही बोलत नव्हती. सुरेश तिच्या जवळ बसला. गोधडीचा एक कोपरा त्याने स्वतःच्या अंगावर घेतला. त्यांच्या खांद्याला खांदा लागला. मीनाच्या अंगावरून आलेली उष्णता त्याला जाणवत होती. तो क्षणभर डोळे मिटून बसला, जणू त्या स्पर्शात त्याला एखादं सुख सापडलं होतं. मीना थोडी दचकल्यासारखी त्याच्याकडे वळली. सुरेश, तू का एवढा जवळ बसलास? ती हलक्या थरथरत्या आवाजात विचारली. सुरेशने तिच्या डोळ्यात पाहिलं. वहिनी, मी काय करू? तुम्हाला असं थरथरताना पाहवत नाही. मन म्हणतं तुम्हाला आधार द्यावा. मीनाच्या छातीत धडधड वाढली. तिला वाटलं, हे शब्द केवळ काळजीचे नाहीत, त्यामागे काहीतरी अधिक खोल भावना आहे. पण ती स्वतःही आता काहीतरी वेगळं अनुभवत होती. तिच्या मनात अपराधीपणाही होता, आणि त्याचवेळी एका उबदार ओढीचं आकर्षणही होतं. सुरेशचा हात नकळत गोधरीवरून तिच्या हातावर सरकला. मीनाचं श्वासोच्छ्वास क्षणभर थांबलं. सुरेश, ती कुजबुजली, पण तिच्या आवाजात रोखण्यापेक्षा एक असहाय्यता होती. वहिनी, तो हळूवार म्हणाला, मी कधीच असं काही बोललो नाही, पण तुमच्या सोबत असताना मला असं वाटतं की जग थांबावं. बाहेर गडगडाट झाला. विजेच्या प्रकाशात दोघांचे चेहरे उजळले. मीनाच्या डोळ्यात एक गोंधळ होता, थांबवावं का, की या भावना वाहू द्याव्यात? सुरेश तिच्याकडे आणखी झुकला. त्याच्या उष्ण श्वासाचा स्पर्श तिच्या गालावर जाणवला. मीना शहारली. नको, असं करू नकोस, ती पुटपुटली. पण तिच्या डोळ्यात नकारापेक्षा एक थरथरणारी आस होती. त्याने हलक्या आवाजात विचारलं, मग का थांबवतेस स्वतःला? माझ्या डोळ्यात बघा वहिनी. सांगा, तुम्हालाही काही जाणवत नाही का? मीना काही उत्तर देऊ शकली नाही. तिचे डोळे नकळत त्याच्या डोळ्यात गुंतले. त्यातलं आकर्षण, ओढ, तळमळ तिला थरारून टाकत होती. क्षणभर दोघं एकमेकांच्या श्वासाच्या अंतरावर आले. पावसाचा आवाज आता जणू लांबवरचा झाला होता. त्यांच्या धडधडत्या हृदयाचा ठोका एकमेकांना ऐकू येत होता. मीना थरथरत्या हाताने गोधरी अधिक घट्ट केली, पण त्याचवेळी तिचा दुसरा हात नकळत सुरेशच्या हातात सरकला. तो स्पर्श झाल्याक्षणी दोघांच्या शरीरातून एक अज्ञात शिरशिरी पसरली. सुरेश हळूवार तिच्या गालाला स्पर्श करू लागला. वहिनी, त्याचा आवाज तुटत होता. मीना डोळे मिटून बसली. तिच्या ओठांवर एक थरथरती हसू उमटलं, पण त्याचबरोबर तिच्या श्वासात अनावर ओढही होती. दोघं आता इतके जवळ आले होते की पावसाच्या गंधातही त्यांना एकमेकांचा सुगंध जाणवत होता. बाहेर वादळ कोसळत होतं, पण झोपडीच्या आत एक वेगळंच वादळ उठलं होतं, भावनांचं, ओढीचं आणि न थांबवता येणाऱ्या आकर्षणाचं. तसाच काही वेळ विकटन जातो. हळूहळू आता पाऊसही बंद झाला होता. तो हळूच म्हणाला, चला वहिनी, घरी जाऊया. त्याच्या आवाजात आता एक प्रकारची निश्चिंतता होती, जी मीनाला आणखीनच संशयात पाडत होती. दोघे घरी पोहोचले तेव्हा रमेश दाराजवळ उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती, पण त्याचसोबत काहीतरी अज्ञात धास्तीही होती, जी तो लपवण्याचा प्रयत्न करत होता. मीनाला आणि सुरेशला एकत्र पाहून तो क्षणभर थबकला. त्याच्या डोळ्यात एक चमक होती जी मीनाला पूर्वी कधीच दिसली नव्हती. कुठे होतात तुम्ही दोघे? मी किती काळजी करत होतो. रमेशच्या आवाजात काळजी आणि एक खोल अनामिक प्रश्न होता. दादा, आम्ही शेतात गेलो होतो आणि अचानक पाऊस सुरू झाला म्हणून झोपडीत थांबलो, सुरेशने स्पष्टीकरण दिलं. त्याचा चेहरा निर्विकार होता. रमेश मीनाकडे वळला. तिचे डोळे अजूनही पाणावलेले होते. रमेशने तिचा हात हातात घेतला. त्याच्या स्पर्शाने मीनाला एक प्रकारचा दिलासा मिळाला, पण त्याचवेळी सुरेशच्या जवळच्या उपस्थितीने तिला अजूनही काहीतरी अज्ञात भीतीने ग्रासलं होतं. मीना, मला माफ कर. माझ्यामुळे तुला त्रास झाला, रमेश म्हणाला. मीनाने त्याच्या डोळ्यात पाहिलं. तिच्या डोळ्यात प्रेम आणि अश्रू एकत्र जमा झाले होते. रमेश, मलाही माफ करा. त्या क्षणी त्यांच्या तीन महिन्यांचा अबोला एका क्षणात संपला. पण या शांततेत एक नवीन वादळ दडलं आहे याची त्यांना कल्पना नव्हती. एक असं रहस्य जे त्यांचं आयुष्य कायमचं बदलून टाकणार होतं. रात्री जेवण झाल्यावर मीना तिच्या खोलीत गेली. तिला बरं वाटत होतं, पण तिच्या मनात अजूनही काहीतरी अज्ञात अस्वस्थता होती. सुरेशचे ते काहीतरी होईन आणि प्रेम असेल तर काहीही अशक्य नाही हे शब्द तिच्या मनात घोळत होते. थोड्या वेळाने दारावर हलकी थाप पडली आणि सुरेश तिच्या खोलीत आला. वहिनी, मला मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, तो म्हणाला. त्याच्या आवाजात एक प्रकारचा गूढ भाव होता जो मीनाने यापूर्वी कधीच अनुभवला नव्हता. तो गूढ भाव तिला एक अनामिक भीती देत होता. मीनाला आश्चर्य वाटलं. काय झालं सुरेश? सुरेश तिच्या जवळ आला. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच तीव्र चमक होती. त्या चमकने मीनाच्या मनात भीतीने काटा आणला. मीना वहिनी, आज जेव्हा आपण झोपडीत होतो तेव्हा तुम्हाला खूप थंडी वाजत होती आणि मला ते पाहवत नव्हतं. मी तुम्हाला गोधडी दिली, आग पेटवली, पण माझं मन काही स्वस्थ नव्हतं. मला वाटत होतं की तुम्ही माझ्याजवळ असावं, मी तुम्हाला माझ्या मिठीत घ्यावं जेणेकरून तुमची थंडी पळून जाईल. मला तुमच्यासाठी रमेश दादापेक्षा जास्त काळजी वाटते. मीना थक्क झाली. तिच्या मनात विचारांचे वादळ उठले. सुरेश असे काही बोलू शकतो यावर तिला विश्वासच बसेना. सुरेशचे डोळे तिच्या डोळ्यात खोलवर गुंतले होते. तिचं हृदय वेगाने धडधडत होतं, पण ती धडधड भीतीने की आणखी कशाने हे तिला कळेना. सुरेश, तू तू हे काय बोलतोयस? तू माझा दीर आहेस, मीना अडखळत म्हणाली. तिच्या आवाजात भीती स्पष्ट जाणवत होती. तिने स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. हो, मी तुमचा दीर आहे, पण मन कधी नातं बघत नाही वहिनी. मला माहिती आहे हे चुकीचं आहे, पण मी स्वतःला थांबवू शकत नाही. मी तुमच्या प्रेमात पडलो आहे. सुरेशचा आवाज चढला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भयान निर्धार होता. मीना पूर्णपणे हादरली. तिला विश्वासच बसेना की सुरेश असे काही बोलू शकतो. तिच्या मनात विचारांचे काहूर उठले. एका क्षणात तिचं आणि रमेशचं नातं, तिचं कुटुंब, तिचं आयुष्य सारे काही तिच्या डोळ्यासमोरून सरकले. तिचं मन आरडाओरडा करत होतं. हे कसं शक्य आहे? सुरेश तिच्या जवळ येऊ लागला. त्याचे हात हळूवारपणे तिच्या दिशेने सरकत होते. मीना मागे सरकली. भीतीने तिचं अंग थरथरत होतं. तिच्या श्वासाचा वेग वाढला होता. सुरेश, थांब. तू काय करतोयस हे तुला कळते का? ती थरथरत्या आवाजात जवळजवळ किंचाळत म्हणाली. मला कळते वहिनी, आणि मला हेही कळते की तुम्हीही कुठेतरी हेच वाट बघत होतात. सुरेशचा आवाज आणखीनच चढला. त्यात एक प्रकारचा अधिकार होता जो तिला घाबरवून सोडणारा होता. सुरेशचे शब्द अजूनही मीनाच्या कानात घुमत होते. मी तुमच्या प्रेमात पडलो आहे. तिच्या पायाखालची जमीनच सरकली होती. ज्या सुरेशला ती आतापर्यंत लहान भाऊ मानत होती, तो इतक्या तीव्रतेने तिच्या समोर उभा राहील असं तिने स्वप्नातही विचारलं नव्हतं. नाही सुरेश, असं बोलू नकोस, ती हळूवार पुटपुटली. पण तिच्या आवाजातला थरथरता सूर, तिच्या डोळ्यातला गोंधळ, सगळं काही तिच्या मनातील द्वंद्व उघड करत होतं. सुरेश तिच्याकडे अजून पुढे आला. त्याच्या डोळ्यांतली चमक आता थोडी नरमावली होती. जणू तो स्वतःच्या भावनांशी झगडत होता. मीना वहिनी, मी तुम्हाला घाबरवू इच्छित नाही, पण माझ्या मनातलं दडवणं आता शक्य नाही. जेव्हा तुम्हाला थंडी वाजत होती तेव्हा मला असं वाटलं की तुम्हाला माझ्या मिठीत घ्यावं, माझ्या उष्णतेनं तुम्हाला दिलासा द्यावा. मीना थरथरली. तिला जाणवलं की तिचं हृदय वेगाने धडधडतंय, भीतीनेच का की आणखी कशामुळे हे मात्र तिला कळेना. तिने घाईघाईने म्हणायचा प्रयत्न केला, सुरेश, तू माझा दीर आहेस. हे हे योग्य नाही. सुरेश तिच्याकडे शांत पण ठाम नजरेने पाहत राहिला. नात्याच्या चौकटीत योग्य अयोग्य कदाचित असतं, पण मनाच्या ओढीला चौकट नसते. वहिनी, तुम्ही डोळ्यात डोळे घालून सांगा, तुम्हाला काहीच जाणवत नाही का? हा हात धरताना, ही जवळीक अनुभवताना? काहीच नाही, तो तिच्या जवळ झुकला. त्याचा हात हळूवार तिच्या गालाला स्पर्शून गेला. मीना शहारली. तिच्या ओठांवर थरथरणं वाढलं. तिने थांबवायचा प्रयत्न केला, पण तिच्या डोळ्यांनीच उत्तर दिलं, एक अनकथित स्वीकार. सुरेश, ती पुटपुटली, हे चुकीचं आहे, पण मनाला थांबवणं जड होतंय. तो तिच्या इतका जवळ आला की दोघांचे श्वास एकमेकांत मिसळले. तिच्या कपाळावर त्याने हलकंसं चुंबन दिलं. मीना डोळे मिटून त्या स्पर्शात हरवली. ती त्याला दूर सारू शकत होती, पण तसं करण्याची इच्छाशक्ती तिच्यात उरली नव्हती. मीना वहिनी, सुरेशचा आवाज आता अधिक मृदू झाला होता. तुम्हाला माहिती आहे का, माझ्या प्रत्येक श्वासात तुमचं नाव आहे. मी जेव्हा डोळे मिटतो तेव्हा फक्त तुमचाच चेहरा दिसतो. मीना थरथरत त्याच्या छातीवर डोकं टेकवून बसली. तिच्या डोळ्यांतून नकळत दोन थेंब ओघळले. सुरेश, तू मला असं का वाटायला लावलंस? मला असं का वाटतंय की मी तुला दूर सारू शकत नाही? त्याने तिच्या केसांतून हात फिरवत कुजबुजलं, कारण आपलं नातं फक्त शब्दांचं नाही, हे मनांनी बनलेलं आहे. आणि मनाला कधी कोणाची ओढ वाटेल ते त्यालाही कळत नाही. नाही सुरेश, हे शक्य नाही. रमेश माझा नवरा आहे. मी त्याच्याशी गद्दारी नाही करू शकत. मीना पूर्ण ताकदीने ओरडली. गद्दारी नाही वहिनी, हे प्रेम आहे. जे तुम्हाला रमेश दादाकडून नाही मिळालं ते मी देईन. सुरेशने तिच्या डोळ्यात पाहिलं. त्याच्या डोळ्यात एक अनाकलनीय भयावह चमक होती. मीनाने डोळे मिटून घेतले. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. तिला सुरेशबद्दल कधीच तसं वाटलं नव्हतं. तिला फक्त रमेशसोबतच तिचं नातं परिपूर्ण होतं. तेच नातं जे आज एका क्षणात पूर्णपणे बदलून गेलं होतं. सुरेशचं हे भयानक रूप तिच्या स्वप्नातही नव्हतं. प्लीज सुरेश, तू इथून जा, मीना रडत म्हणाली. तिच्या आवाजात एक प्रकारची याचना होती. सुरेश तिच्याकडे काही क्षण पाहिला. त्याच्या चेहऱ्यावर निराशा आणि क्रोधाचा संमिश्र भाव होता. मग तो शांतपणे पण जड पावलांनी खोलीतून बाहेर पडला. पण त्याच्या निघण्याने मीनाच्या मनातील वादळ शांत झालं नव्हतं. उलट ते अधिकच तीव्र झालं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मीना उठली तेव्हा तिला रमेशने चहा आणून दिला. मीना, तू काल खूप घाबरली होतीस. मला माहिती आहे, पण आता सगळं ठीक आहे. आपण दोघे एकमेकांशी बोलून सर्व गैरसमज दूर करूया. रमेशच्या आवाजात प्रेम आणि काळजी होती. पण मीनाच्या मनात काल रात्रीच्या घटनेचा एक काळा डाग पडला होता. मीनाने त्याच्या डोळ्यात पाहिलं. काल रात्री सुरेशने जे काही बोललं होतं ते तिच्या मनात अजूनही घर करून होतं. सुरेशच्या त्या अनपेक्षित कबुलीजबाबाने तिला पूर्णपणे हादरवून टाकलं होतं. पण रमेशचा आधार तिला खूप महत्वाचा वाटला. तिला रमेशला गमवायचं नव्हतं. रमेश, मला तुझ्यासोबतच राहायचं आहे. मी कालपासून खूप विचार करत आहे की आपल्या नात्यात काय कमी पडलंय आणि मला वाटतं की आपण एकमेकांशी मनमोकळेपणाने बोललो नाही, मीना म्हणाली. तिच्या आवाजात एक प्रकारची कृतज्ञता आणि निर्णय होता, पण त्यामागे एक मोठं रहस्य दडलं होतं. रमेशने तिचा हात हातात घेतला. मीना, आजपासून आपण ठरवूया, काहीही असो आपण एकमेकांपासून काहीही लपवणार नाही आणि आपण एकमेकांसोबत राहू आयुष्यभर. मीनाने त्याला मिठी मारली. तिच्या मनात सुरेशबद्दलची भीती आणि रमेशबद्दलचं प्रेम एकाच वेळी दाटलं होतं. तिला सुरेशला माफ करायचं होतं, पण त्याची ती बाजू पाहून ती थोडी घाबरली होती. त्याला कसं सामोरं जायचं हा प्रश्न तिच्या मनात होता. सुरेशने काय केलं हे तिने रमेशला सांगावं का, की हे रहस्य तिच्या मनातच ठेवावं, हा प्रश्न तिला आतून पोखरत होता. जर तिने सांगितलं तर रमेशची प्रतिक्रिया काय असेल? त्यांच्या नात्यावर याचा काय परिणाम होईल? हे तिला समजत नव्हतं. पण एक गोष्ट मात्र नक्की होती, मीना आणि रमेश यांच्या नात्यात एक नवीन सुरुवात झाली होती आणि त्या पावसात भिजलेल्या रात्रीने त्यांच्या आयुष्यात अनपेक्षित वळणं आणली होती, जी आता त्यांना सोडून पुढे जावं लागणार होतं. पण हे रहस्य किती काळ दडलेलं राहील आणि सुरेश पुन्हा कधी तिला त्रास देईल का, हे तिला कळणार होतं का, की हे रहस्यच त्यांच्या नात्यातील पुढील वादळाची नांदी ठरणार होतं. मेन आणि मैनीनो, मी जे केल ते बरोबर केले का चूक, तुमच मत नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.